मैत्रिणींनो, आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आज आपण एक वेगळीच कांद्याच्या पातीपासून मस्त अशी चमचमीत आणि भन्नाट चवीची अशी भाजी बनवलेली आहे. काहीतरी म्हटलं चला आपण वेगळाच प्रकार बनवूया. तर इथे बघा, ही recipe बनवायला अगदी सोपी आहे आणि recipe नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तरच तुमच्या लक्षात येईल की ही मी कांद्याच्या पातीची एक नवीनच प्रकारची भाजी कोफ्त्या टाईप कशी बनवलेली आहे. तर चला मग वेळ कशाला घालवतोय, आपण recipe ला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला कांद्याच्या पातीची भाजी बनवण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर डाळ घ्यायची आहे. तुम्ही कुठलीही डाळ वापरू शकता, मुगाची वापरा, म्हणजे उडीद डाळ किंवा मग हरभरा किंवा मग तुरीची. इथे मी हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे किंवा मिक्स डाळीसुद्धा तुम्ही वापरू शकताय. तर इथं चार ते पाच तास मी भिजून घेतलेली आहे. आता आपल्याला कांद्याच्या पातीची आपण भाजी बनवत असल्यामुळे आपल्याला इथं बारीक चिरून कांद्याची पात घ्यायची आहे. कवळी वापरा म्हणजे भाजी मस्त असे कोफ्ते टाईप बनतात. तर इथं मी एक म्हणजे चिरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्सरचा छोटा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही आपली भिजवलेली डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे भिजलेली डाळ नसेल तर थोडीशी शिजवून घेऊन वापरली तरी चालेल आणि कोणत्याही डाळीचा मी सुरुवातीला सांगितलेला आहे वापर केला तरी चालेल. चार पाच टाकून घेतलेले आहेत. यामध्ये हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं थोडंसं जास्तीचंच प्रमाण ठेवायचं म्हणजे तो पदार्थ मस्त असा चटपटीत लागतो. एक चार पाच टाकून घेतलेले आहेत अद्रकाचे काप आणि आता त्यामध्येच टाकून घेतलेला आहे भरपूर असा एक दहा वीस पाकळ्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहेत. इथं मी पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे जिरं आणि त्यामध्येच टाकून घेतोय चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण बारीक करत असताना आपल्याला अगदी बारीक बनवून घ्यायचं नाही, थोडीशी जाडसर याची भरट ठेवायची. त्यामुळं काय होतं, मस्त असे कोफ्ते बनतात. आणि आता यामध्येच आपल्या टाकून घेतलेली आहे एक वाटी बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात. आपण कांद्याच्या पातीचे इथं भाजी कोफ्ते बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला बारीक करताना सुद्धा कांद्याच्या पातीचा वापर करायचा आहे, म्हणजे तो कांद्याचा फ्लेवर आहे तो त्यामध्ये म्हणजे उतरतो. तर इथे बघा या पद्धतीने मी जाडसर अशी भरट बनवून घेतलेली आहे. अगदी म्हणजे बारीक हे मिश्रण बनवायचं नाही. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण आता आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. नक्की या पद्धतीनं तुम्ही कांद्याच्या पातीची भाजी करून बघा, खूप मस्त छान लागते आणि नवीन काहीतरी आपण बनवल्यानंतर आपल्याला सुद्धा खायला आवडतं आणि घरातील सुद्धा सगळे आवडीनं खातात. आता यामध्ये दोन वाट्या इथं मी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. पूर्ण आपल्याला तीन वाट्या कांद्याची पात लागलेली आहे. बारीक करताना एक वाटी वापरलेली आहे.
आणि आता इथं आपण दोन वाट्या टाकलेली आहे. तर नक्की तुम्ही ही भाजी ट्राय करा, खूप खाण्यासाठी मस्त लागते आणि कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात बनते. म्हणजे यासाठी आपल्याला जास्तीचा काही आटास म्हणजे करावा लागत नाही आहे, त्या घरात आपल्या साहित्यामध्येच बनते. तर इथं यामध्ये टाकून घेतलेली आहे पाव चमचा हळद. तर आता हळद आपण यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं सगळं हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपण वरतून चवीनुसार यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर मीठ इथे आपल्याला चवीनुसारच टाकायचं आहे, कारण बारीक करताना सुद्धा सुरुवातीला आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चव पाहूनच यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट आपल्याला आता पूर्ण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघा, तुम्ही डाळ न भिजवता सुद्धा म्हणजे ज्यावेळेस आपण हे पीठ मिक्स करून घेतो त्यावेळेस पिठाचा वापर जरी केला, बेसन पिठाचा तरी चालेल किंवा इतर कुठल्याही म्हणजे पिठाचा वापर यामध्ये ज्वारीचं म्हणा किंवा बाजरी, गहू कुठलंही पीठ यामध्ये वापरलं तरी चालेल. तर आता ज्या पद्धतीने आपण कोफ्ते म्हणा किंवा मग मुटके बनवून घेतो त्या पद्धतीने इथं आपल्याला या आकारामध्ये बनवून घ्यायचं आहे. तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. इथं बघा, या पद्धतीनं हे पूर्ण मी कोफ्त्या टाईप हे बनवून घेतलेले आहेत पूर्ण हे सगळं साहित्य. आता काय करायचं आहे, हे पूर्ण आपल्याला याला एक वाफ द्यायची आहे. इथं मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये वरती आपण चाळणी ठेवून घेतलेली आहे. त्या चाळणीला थोडंसं म्हणजे तेल लावून घ्या. काय होतं, तेल लावून घेतल्यामुळे कोणताही पदार्थ वाफणीचा अजिबात त्या म्हणजे चाळणीला चिटकला जात नाही. त्यामुळे कोणताही पदार्थ वाफलून घेत असताना नक्की त्याला म्हणजे महत्त्वाची टिप्स आहे, तेल लावून घ्यायचं. तर एक पाच मिनिट आता मस्त अशी त्याला वाफ घेतोय. तोपर्यंत इकडं आपल्याला ग्रेव्हीसाठी जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेला आहे उभा चिरून घेतलेला एक वाटी कांदा. आता कांदा परतण्यासाठी एक दीड चमचाच आपल्याला इथे तेल वापरायचं आहे आणि त्यामध्ये एक दहा बारा आपण खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहेत. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला अगदी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. कोणतंही म्हणजे भाजणीचे पदार्थ नेहमी मंद आचेवर परतून घ्यायचे किंवा मग फोडणीचे, भाजीची चव ही खरी त्या फोडणीवर असते. आता इथं बघा पूर्ण एक दहा मिनिटामध्ये आपले हे कोफ्तेसुद्धा मस्त असे वाफलून तयार झालेले आहेत कांद्याच्या पातीचे. तर इथं मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि जे आपण सगळं साहित्य भाजून घेतलं होतं म्हणजे कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं त्यासोबतच इथं घेतलेले आहेत एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक चार पाच अद्रकाचे काप घेतलेले आहेत. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी न टाकता बारीक करा आणि नंतर यामध्ये पाणी टाकून बारीक करून घ्या. त्यामुळे कसं ग्रेव्हीलाही ताटसरपणा येतो आणि जे आपण मिश्रण बनवत आहोत ते मस्त असं छान बारीक होतं.
तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेतोय. त्यासाठी इथं मी दोन चमचे या कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी न देता आता सिंपल साधं हे वाटण आपण यामध्ये टाकून घेतोय. इथं आपण जिरी मोहरीची फोडणी न देता ही भाजी बनवलेली आहे. नेहमी तुम्ही बघा त्याच त्याच पद्धती वापरण्यापेक्षा काहीतरी आपण वेगळं वापरलं ना तर खायलाही आवडतं आणि त्या पदार्थाची चवसुद्धा नक्कीच वेगळी लागते. तर इथे मी पाच मिनिट हे सगळं मिश्रण परतून घेतलेलं आहे अगदी मंद आचेवर तेल सुटेपर्यंत. आता त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, पाव चमचा टाकून घेतलेला आहे लाल तिखट, पाव चमचा टाकून घेतलेला आहे कांदा लसूण पावडर आणि त्यामध्येच टाकून घेतलेली आहे पाव चमचा सुहाना मसाला आणि पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद पावडर. पाव चमचा इथं टाकून घेतलेला आहे आपला रेग्युलर भाज्याचा काळा मसाला. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही कमी जास्त मसाले ॲड करू शकता, कारण प्रत्येकाची आवड कशी वेगळी असते. कोणाला थोडंसं स्पायसी भाज्या आवडतात, कोणाला थोड्याशा म्हणजे ऑइली नसलेल्या भाज्या आवडतात, त्यामुळे आपल्या आवडीनुसार यामध्ये आपण कोणतेही मसाले ॲड केले तरी चालतील. आता हे सुद्धा मसाले आपण तेल सुटेनंतर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास मी गरम केलेलं पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी यामध्ये टाकल्यानंतर आपण मस्त याला एक पाच मिनिट छान अशी उकळी घेतोय आणि उकळी घेतल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला ते तयार करून घेतलेले कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही कोफ्त्याची म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी ट्राय करा, खूप मस्त अप्रतिम अशी चव लागते. त्यामध्ये जे आपण डाळ वाटून घातलेली असते त्यामुळे हे कोफ्ते अधिक रुचकर आणि चविष्ट बनतात आणि खायला सुद्धा भाजी अगदी मस्त लागते. आणि कांद्याची पात बनवल्यानंतर जो काही त्याचा उग्र असा वास म्हणजे भाजीसाठी आपला येतो, त्यासाठी फारजण ही भाजी खात नाहीत. तर या पद्धतीनं जर तुम्ही भाजी बनवली तर अगदी कांद्याच्या पातीचे आपण कोफ्ते बनवलेत हे जाणवत सुद्धा नाही आणि खायला तर अगदी वेगळीच मस्त अशी टेस्ट लागते. तर आता आपण यामध्ये कोफ्ते टाकल्यानंतर याला एक पाच मिनिट व्यवस्थित वाफ घेतोय, कारण आता जास्त काही आपल्याला शिजवण्याची आवश्यकता नाही, आपण पहिलेच हे वाफलून घेतलेले आहेत. आणि आता सगळ्यात भाजीचा शेवटचा म्हणजे हे असतंय ते म्हणजे वरतून भरपूर अशी कोथिंबीर पेरून घ्यायची. नेहमी भाजीमध्ये कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस हा बंद करून घ्यायचा. काय होतं, जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो त्याला स्मोकी असा मस्त बसतो. आणि इथं बघा आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे आणि आपल्याला पाहिल्यानंतर वाटत सुद्धा नाही की ही कांद्याच्या पातीची म्हणजे भाजी आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये ही पूर्ण भाजी मी काढून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्की ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमची सुद्धा कांद्याच्या पातीची भाजी एवढी टेस्टी छान बनलेली आहे का. नेहमी मराठवाडा किचनमधल्या आपल्या रेसिपीज अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात पण काहीतरी असंच नवीन असतंय, तर नक्की ट्राय करत जा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू आपण एक वाजता.